आणि तुम्ही सर्व माझे छोटे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला अभ्यास कसा करायचा, अभ्यासामध्ये काय काय अडचणी येऊ शकतात, टाइमटेबल कसा असायला हवा, अशा कोणत्याही गोष्टीबद्दल सांगणार नाही, कारण यावर आपण नंतर कधीतरी बोलूया किंवा ऑलरेडी तुम्हाला या गोष्टी तुमच्या क्लासेसमध्ये सांगितलेल्या असणार आहेत. मी अशा बाबींबद्दल बोलणार आहे ज्यामुळे या परीक्षांसंदर्भातली आपली मानसिकता व्यवस्थितरित्या तयार होईल. या मानसिकतेमध्ये ज्या काही अडचणी येतात त्या अडचणींना पार करून आपण पुढे कसं जायचं हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. याच सगळ्या गोष्टीबद्दल आपण आज बोलणार आहोत. माझ्या बोलण्याची सुरुवात मी करणार आहे ना त्या एका तरुणापासून. अगदी दुर्गम भागामध्ये कुठेतरी त्याचं एक गाव होतं आणि हा तरुण शिकण्यासाठी शहरामध्ये आलेला होता. गावाकडे त्याची भरपूर शेती होती, म्हणून शेतीतल्या लागवडीच्या संदर्भातच शिक्षण तो शहरात घेत होता. भरपूर शिकून आल्यानंतर तो पुन्हा गावाकडे परत गेला आणि शेती आता खूप चांगल्या पद्धतीने करायची हे त्यानं ठरवलेलं होतं. शेतीतल्या एका कोपऱ्यामध्ये त्याने काही बिया पेरल्या आणि इमाने इतबारे बाकीच्या सगळ्या शेतीप्रमाणेच त्या कोपऱ्यातल्या शेतीचीही तो खूप काळजी घेऊ लागला. म्हणजे वेळोवेळी खत टाकणं, पाणी टाकणं वगैरे वगैरे जी काही काळजी घ्यावी लागते ती सगळीच काळजी तो घेत होता. पण अनेक दिवस झाल्यानंतर सुद्धा त्यामध्ये काहीच उगवत नव्हतं आणि ह्या शहरातून शिकून आलेला मुलगा मात्र त्याला व्यवस्थित पाणी घालत होता, खत देत होताच. गावातले लोक आता हसायला लागले. शहरात जाऊन हुशार झालास का नेमकं काय आहे ती पण बुद्धी गमावलीस माहीत नाही. अरे काहीच येत नाहीये, तू काय त्याची काळजी घेतोयस, तू असं काय पेरलंयस? पण तो सांगण्याचा प्रयत्न करत होता, मी काय पेरलं आहे, ते ते कसं निर्माण होतं वगैरे वगैरे. पण या लोकांना ऐकायचंही नव्हतं, कारण पेरलं की काही दिवसामध्ये थोडासा तरी कोंब दिसला पाहिजे, एखादं तरी हिरवं पान दिसलं पाहिजे, हे सगळं बघण्याची त्यांची सवय होती. बघता बघता एक वर्ष होऊन गेलं, एकही कोंब आला नाही किंवा हिरवं पान आलं नाही. पहिलं वर्ष सरलं, दुसरं, तिसरं, चौथंही वर्ष सरलं, कोंब सुद्धा आला नाही, एकही अंकुर फुटला नाही. पण हा मात्र काळजी घेत होता. बाकीचे सगळेजण अक्षरशः त्याला वेड्यात काढत होते, पण त्याच्या वडिलांचा मात्र त्याच्यावर विश्वास होता. आपलं लेकरू शहरातून काहीतरी शिक्षण घेऊन आलंय, बाकीच्या शेत जेवढ्या चांगल्या पद्धतीनं ते लागवड करून उगवत आहे त्याच पद्धतीने इथे सुद्धा तो सांगतो त्याच पद्धतीचे रिझल्ट्स आपल्याला मिळतील याची त्याच्या वडिलांना खात्री होती. आणि जेव्हा पाचवं वर्ष सुरू झालं तेव्हा मात्र अवघ्या दीड महिन्यामध्ये, म्हणजे पाचवं वर्ष सुरू झालं की एक अंकुर दिसला, थोडीशी पालवी दिसली आणि बघता बघता अवघ्या दीड वर्षामध्ये हे झाड म्हणजे ते कोपऱ्यातले सगळेच्या सगळे झाड इतके उंच झाले की ऐंशी फुटांवर त्यांची उंची गेली.
आणि हे गावकरी सगळे बघत राहिले, अ ब ब ब ब किंवा तोंडाचा आ वासणं वगैरे वगैरे जे म्हणतात ना, ते सगळं ह्यांना स्वतः पाहिलं. आणि गावकऱ्यांनी विचारलं की हे असं कसं घडलं, दीड महिन्यामध्ये हे झाड ऐंशी फुटाच्या वर गेलं कसं? सगळ्यांचा प्रश्न तोच होता, दीड महिन्यात ऐंशी फुटाच्या वर या झाडांची उंची झालीच कशी? तुमच्या लक्षात आलं असेल मी बांबूंच्या झाडांबद्दल बोलत आहे. पण हे गावकरी म्हणतात त्याप्रमाणे फक्त दीड महिन्यामध्ये बांबूची प्रोग्रेस होऊन अगदी अंकुरापासून तर ऐंशी फुटाच्या वर जाण्यापर्यंत प्रगती झाली होती का? दीड महिन्यात झाली होती का? नाही ना. या बांबूच्या झाडांची प्रगती त्या क्षणापासून सुरू झालेली होती ज्या क्षणी या बांबूच्या बिया त्यांना आपल्या त्या शेतातल्या कोपऱ्यामध्ये रोवल्या होत्या, तेव्हापासून प्रगती सुरू झाली होती. हा, भलेही सुरुवातीचे चार वर्ष दिसण्यासारखी प्रगती नव्हती, पण तरीही प्रगती सुरू होती. कारण ह्या बांबूची झाडं जे उगवणार होते हे सगळे बांबूच्या बिया अगोदर आपले सगळे मुळं घट्ट करत होते, इकडे तिकडे आपली सगळी जागा विस्तारित करत होते, जेणेकरून नंतर एखादं तुफान जरी आलं, वादळ जरी आलं तरी सुद्धा आपण स्ट्रॉंगली आपला पाया जर पक्का असेल तर आपलं झाडही पक्कं राहील, हेच कदाचित त्यांना माहीत असेल. आणि म्हणून या चार वर्षांमध्ये ते आपले मुळं पक्के करत होते. सांगण्याचा मुद्दा काय, प्रगती दीड महिन्यात झाली असं नाही, प्रगतीची सुरुवात तेव्हापासून झाली जेव्हा ते बी रोवलं गेलं होतं. तुमचं सिलेक्शन होईल, एक दिवस तुम्हाला ऑर्डर येईल, निवड झाल्याचं सांगण्यात येईल, त्या क्षणी तुम्हाला त्या यशाचा खूप आनंद वाटेल वगैरे वगैरे सगळं आहे, पण त्या क्षणी तुम्ही काही मिळवलं असं आहे का? म्हणजे निकाल त्या दिवशी लागला किंवा निवड झाल्याचं पत्र त्या दिवशी आलं, पण तुमच्या ह्या सगळ्या प्रोसेसची सुरुवात कुठून झाली होती? पार अगदी जेव्हा तुम्ही विचार केला की मला अशा पद्धतीच्या परीक्षा द्यायच्या आहेत, तो विचार अंमलात आणण्यासाठी तुम्ही ह्या परीक्षेच्या संदर्भातले फॉर्म भरण्याचीही तुम्ही सुरुवात केली, तिथपासून तुमच्या ह्या सगळ्या प्रोसेसची सुरुवात झाली होती. या सगळ्यामध्ये प्रोसेस खूप महत्वाची असते आणि ही प्रोसेस किती वेळ घेईल हे आपण सांगू शकतो का? म्हणजे जसं बाकीच्या गावकऱ्यांना वाटत होतं की काहीच नाहीये चार वर्ष या शेतामध्ये, तसं मे बी आपल्या सभोवतालच्यांना वाटेलही की अरे हा काय करतोय, कधी कधी तुम्ही अभ्यास करताना दिसत नाही असंही त्यांना वाटू शकेल, कारण तो तुमचा कदाचित एंटरटेनमेंटचा थोडासा वेळ असू शकेल, पण हा विचार ते नाही करणार. पण तुमची प्रोसेस मात्र खूप लॉंग असणार आहे आणि त्याचं आउटपुट अर्थातच तुमच्या निवडीचं पत्र येण्यामध्ये होणार आहे.
बरं, मला हे पण माहीत आहे बरं का की काही जणांना असं वाटतं की पहिल्याच प्रयत्नात माझं सिलेक्शन नाही झालं तर, किंवा मे बी तुमच्यामध्ये असेही काही असू शकतील की ज्यांचं पहिल्या प्रयत्नात सिलेक्शन झालेलं नाहीये आणि आता ते दुसरा किंवा पुढचा अटेम्प्ट देत आहेत. अर्थात मी तर विश असेच करेन, तुम्हाला शुभेच्छा पण देईन की पहिल्याच प्रयत्नात सिलेक्शन होऊन जावं, जेणेकरून सर्व्हिससाठी आपल्याला अवधी पण जास्त मिळतो आणि लगेच आपलं प्रमोशन्स वगैरे सुद्धा प्रक्रिया फास्ट होते. पण एनिवे, जर पहिल्या अटेम्प्टमध्ये सिलेक्शन नाही झालं तर आपण अपयशी झालो असा त्याचा अर्थ का काढतो आपण? दुर्दैवानं बरेच जण त्याचा तोच अर्थ काढतात. मलाही तुमच्यासारखे विद्यार्थी जे कधी यूट्यूबवरून विचारतात, कधी पर्सनली विचारतात की का माझ्या पदरात अपयश पडतं, का माझं चुकतंय, त्यांनाही मी तेच सांगत असते जे आता मी तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. मला माहित आहे तुम्हाला तोही तरुण माहीत असणार आहे. या तरुणानं आपल्या करिअरसाठी म्हणून वयाच्या साधारणतः सतरा अठराव्या वर्षी, आपण टीनेज म्हणूया, टीनेज पासून त्यानं सुरुवात केली होती की आता मला काहीतरी बनायचंय, मला काहीतरी करायचंय. पण अपयश, अपयश, अपयश आपल्या भाषेमध्ये बरं, त्याच्या भाषेमध्ये नव्हे. सतत हे अपयशच त्याला येत गेलं टीन एज पासून तर वयाच्या बावन्नाव्या वर्षापर्यंत याला ते अपयशच येत होतं. पण वयाच्या बावन्नाव्या वर्षी मात्र असं घवघवीत यश मिळालं की संपूर्ण जग आजही त्यांना लक्षात ठेवतं. इतकंच कशाला, कदाचित आपल्याला आपल्या खापर पंजोबांचं नाव माहीत नसेल, तसंच यांचं नाव कदाचित त्यांच्या खापरपंतूंना माहीत नसेल असं तर होणारच नाही. पण जोपर्यंत आपण म्हणतो ना की आकाशात सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत त्यांचं नाव जगामध्ये राहील, तसं यांचं नाव जगामध्ये राहणारच आहे. आणि वर्णद्वेष याबद्दल तुम्ही वाचलेलं असणारच आहे. अशा परिस्थितीमध्ये स्वतः गोऱ्या वर्णात येत असतानाही त्यांनी जे काळ्या वर्णातले लोक होते, ज्यांना गुलाम म्हणून वागवलं जात होतं, त्यांच्यासाठी असे काही डिसिजन्स घेतले की सगळ्यांनी त्यांची वाहवा केली. येस, ओळखलत ना तुम्ही? मी अब्राहम लिंकन यांच्याबद्दल बोलत आहे. स्वतः गोऱ्या वर्णांचे असताना, गुलामगिरीशी त्यांचा किंवा त्यांच्या जवळच्यांचा काहीही संबंध नसताना, म्हणजे माझ्या परिवारातले कोणीतरी गुलाम होते म्हणून त्यांची गुलामीतली अवस्था वाईट आहे मी पाहिलंय म्हणून मला गुलामगिरी नष्ट करायची वगैरे वगैरे, तसं त्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणत्याही पद्धतीनं त्यांना स्वतःला माहीत नव्हतं, पण गुलामगिरी ही व्यवस्था वाईट आहे हे त्यांना माहीत होतं. आणि म्हणून अनेकांचा रोष पत्करून त्यांनी गुलामगिरी कायद्यानं संपवली. हे ते अब्राहम लिंकन.
मी काय सांगितलं होतं? वयाच्या अठराव्या वर्षापासून त्यांना स्वतःचं करिअर घडवायचं होतं. घडलं कधी? वयाच्या बावन्नाव्या वर्षी. पण असं घडलं की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनून घडलं. म्हणून म्हणते की कदाचित एखाद्याची प्रोसेस छोटी असेल, फर्स्ट अटेम्प्टमध्ये शिक्षक होऊन जाईल, तलाठी होऊन जाईल, डीवायएसपी I A S सुद्धा कदाचित होऊन जाईल, पण कदाचित फर्स्ट अटेम्प्टमध्ये सिलेक्शन नाही झालं तर त्याचा अर्थ एवढाच आहे की आपली प्रोसेस थोडीशी लांब आहे. आणि हो, यशस्वी माणसांची सुद्धा प्रोसेस थोडी लांब असू शकते. थॉमस एडिसन माहीत आहे आपल्याला, त्यांना जवळपास अमेरिकेमध्ये आणि बाकीच्या देशांमध्ये मिळून जवळपास सव्वा दोन हजारांच्याही वर पेटंट मिळालेले आहेत. अनेक शोध त्यांनी खूप फास्ट लावलेले आहेत. पण एवढ्याही यशस्वी माणसाला बल्बचा शोध लावण्यासाठी एक हजार प्रयोगाच्याही पुढे जावं लागलं. याचा काय अर्थ आहे? ती प्रोसेस मोठी होते. म्हणूनच तर मी म्हणते की प्रोसेसला वेळ लागत असतो, प्रोसेसला वेळ द्यावा लागतो. ते आपण व्यवस्थितरित्या लक्षात घ्यायचं. आपण कितीही फास्ट जायचं म्हटलं तरी मे बी त्या प्रोसेसला लागणारा वेळ लागणारच आहे. म्हणतात ना, कितीही चाला झराझर दोन्ही पाय बराबर. म्हणजे आपल्याला घर बांधायचं आहे असं जरी आपण ठरवलं, अगदी दिवस रात्र काहीही न पाहता आपण कंटिन्युअस घर बांधण्याच्याच प्रोसेसमध्ये आहोत असं असलं तरी सगळ्या साधन सामुग्री ऑलरेडी आपण तिथे उपलब्ध करून ठेवल्या असल्या तरीही आपल्याला किमान तीन वेळा थांबावंच लागणार आहे. आणि त्या काळामध्ये प्रत्यक्ष घर बांधकामाची प्रोसेस काही होते आहे हे दिसणार नाही. केव्हा बघू, म्हणजे बेसमेंट असेल किंवा पिलर्स असतील किंवा स्लॅब असेल, या तीनही वेळेस आपल्याला काही दिवस थांबावंच लागतं. आठ दिवसापासून तर किमान एकवीस दिवसांपासून थांबावं लागतं, कारण या काळात बांधकाम करता येतच नाही. कारण या काळामध्ये पाणी कंटिन्युअस देणं त्या बांधकामाला हे महत्वाचं असतं. मग याही काळामध्ये आपल्याला घराच्या बांधकामाची प्रगत प्रगती अगदी दृश्य स्वरूपात दिसणार नाही, पण म्हणून ही प्रगती होतच नाहीये का? उलट ते झालेलं बांधकाम अधिक मजबूत करण्यासाठी हे जे पाणी आपण टाकत आहोत त्यामुळे प्रगती जास्त चांगल्या पद्धतीनं होत आहे. म्हणून पहिल्या अटेम्प्टमध्ये सिलेक्शन नाही जरी झालं तरीही हरकत नाही, नेक्स्ट अटेम्प्टमध्ये आपण आतापर्यंत जो अभ्यास केला होता त्याचाही फायदा होणार आहेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू, बऱ्याच जणांना असं वाटतं, माझ्या बाबतीत असं का घडतं? तेव्हा ते काय करतात माहीत आहे? म्हणजे एखाद्याचं फर्स्ट अटेम्प्टमध्ये सिलेक्शन नाही झालं तर ते फक्त असे लोक डोळ्यांसमोर आणतात ज्यांचं फर्स्ट अटेम्प्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. अरे पण तुमच्यासारखे बाकीचे भरपूर असतील ना. म्हणजे तुम्ही परीक्षा देण्याच्या अगोदरही या सगळ्या प्रोसेसमधून बरेच बरेच कशाला भरपूर जण गेलेले आहेत आणि तुम्ही यशस्वी झाल्यानंतरही या प्रोसेसमधून खूप जण पुन्हा तेच भरपूर जण जाणार आहेत. जर आपल्याला काही मिळवायचं असेल तर त्यासाठी ही सगळी प्रोसेस जी आहे, ज्यामध्ये कदाचित थोडासा त्रास असेल, कदाचित वेदना वाटू शकतील. वेदना कोणत्या अर्थाने? की बाकीचे सगळेजण एन्जॉय करतायत पण आपण मात्र अभ्यास करतोय. कुठेतरी खूप छान क्रिकेटची अतिशय महत्त्वाची मॅच चालू आहे, आपण एरवी ती पाहिलीच असती, अजिबात सोडली नसती, पण आता मात्र आपण अभ्यास करतोय. किंवा रील्स पाहण्याचा खूप मोह होतोय, पण ओ आपल्याला अभ्यास करायचा आहे. अशा कोणत्याही क्षणी आपण काहीतरी सोडतोय असं जेव्हा वाटत असेल ना, तर लक्षात घ्यायला हवं की काही मिळवायचं असेल, त्याच वाटेवर चालायचं असेल तर त्याच प्रोसेसप्रमाणे आणि त्याच मार्गाप्रमाणे चालावं लागतं. एका मार्गावर चालून बाकीच्याही सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतील असं नाही होत. गरुड पक्ष्यांचा राजा आकाशामध्ये सगळ्यात उंच भरारी घेतो. पक्ष्यांचा राजा असल्यामुळेच बाकीचे सगळे पक्ष्यांना थवा लागतो उडण्यासाठी, हा मात्र स्वतंत्रपणे एकटा वर उडत असतो. पण एवढ्या एवढ्या सगळ्या त्याच्या आयुष्यातही काही दिवस असे येतात जेव्हा या पक्ष्याच्या राजाला काही वेदनादायक परिस्थितीला सामोरं जावं लागतं. केव्हा माहीत आहे ना? जेव्हा साधारणपणे चाळीस वर्षांचं आयुर्मान या गरुडाचं होतं तोपर्यंत त्याची चोच झिजलेली असते, पंखातली ताकद गेलेली असते. म्हणून हा गरुड कुठेतरी उंच डोंगरावर एखाद्या मोठ्या दगडावर जाऊन बसतो. त्या दगडावर अक्षरशः स्वतःची चोच आपटत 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 जोपर्यंत ती तुटून जात नाही तोपर्यंत ते आपटणं तो सुरू करतो, सुरू ठेवतो. तो आपटणं सुरू ठेवतो. मी फक्त तीन शब्दात सांगितलंय, पण त्याला त्रास किती होत असेल? अक्षरशः त्याचं तोंड किंवा त्या चोचीभोवतालची जागा अगदी रक्तबंबाळ झालेली असते, पण तो मागे हटत नाही, कारण त्याला माहीत आहे हा सुद्धा प्रोसेसचाच एक भाग आहे, त्यामुळे हे मला करावं लागणार आहे. त्यानंतर तो थांबतो, अनेक दिवस थांबतो. हळूहळू त्याला नवी चोच यायला लागते, चोच छान फुटते आणि पुन्हा एकदा आणखी जास्त वाईट दिवस त्याच्या आयुष्यात येणार असतात, कारण या नव्या आलेल्या अणकुचीदार चोचीच्या सहाय्यानं तो स्वतःचाच प्रत्येक पंख ना पंख उपटून टाकतो. पुन्हा ती सगळी शरीराची जागा त्याची रक्तबंबाळ झालेली असते, पण त्याला ते करावंच लागतं, कारण त्याला पुढचं यश दिसत असतं की जर मी हे सगळं केलं तर आणखी तीस वर्ष मी पक्ष्यांच्या राजासारखाच जगणार आहे.
आणि म्हणून सगळे पंख उपटून टाकल्यानंतर पुन्हा काही दिवस त्याला थांबावं लागतं. नंतर एक एक पंख उगवायला लागतो आणि मग पुन्हा एकदा हा गरुड पक्ष्यांचा राजा राजाप्रमाणेच आकाशामध्ये उंच भरारी मारतो. जेव्हा हा गरुड उंच भरारी पुन्हा एकदा घेतो, नंतर पुन्हा तीस वर्ष किमान तो जगतो, तेव्हा या वेदना त्याला आठवत असतील का? अजिबातच नाही. मला खात्री आहे या सगळ्या प्रोसेसमधून जात असताना तुम्हालाही बरेचदा असं वाटत असेल की ओ मी का करत आहे हे, साधं सुखी लाईफ का नाही जगत आहे, कुठेतरी एखादी साधी काहीतरी मिळाली आठ दहा हजाराची दहा पंधरा हजाराची नोकरी तर ती मी का नाही करत आहे, यासाठी मी का झटतोय, हे सगळं तुम्हाला आता त्रासदायक वाटत असेल, पण आता या क्षणी तुम्ही त्या गरुडासारखेच वागायचं आहे की तो वेदना सहन करत आहोत, त्रास सहन करत आहोत, कारण दृष्टी भविष्यावर आहे. त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा तुम्ही तोच विचार केला की हे सगळं मी करत आहे कारण माझं आयुष्य पुढचं सुखी होणार आहे, खूप चांगली रेप्युटेड पोस्ट मला मिळणार आहे, माझ्या पॅशनची पोस्ट मला मिळणार आहे. आणि अर्थातच तुम्ही खूप छान पदावर गेलात की नॅचरली तुमचे पूर्ण कुटुंब किंबहुना तुमची पूर्ण पिढी सुद्धा खूप चांगल्या ठिकाणी जात असतेच ना. म्हणून त्यासाठी आपल्याला एवढं तर करावं लागेलच. हे सगळं करत असताना आणखी काही बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की या प्रोसेसचा भाग म्हणून किंवा एकंदरीतच आपण ज्या वाटेवर चालतोय त्याचा एक भाग म्हणून आपण काय विचार केला पाहिजे किंवा कशा भावना स्वतःमध्ये ठेवल्या पाहिजे. इलॉन मस्कचं उदाहरण देऊ. असं म्हणतात, म्हणजे इलॉन मस्कने त्यांच्या वागण्यावरूनच सिद्ध केलंय ते की जग ज्याला म्हणतं की हे अशक्य आहे तेच शक्य करून दाखवण्याचा प्रण हे इलॉन मस्क उचलतात, ते तो प्रण घेतात आणि पूर्णही करून दाखवतात. इलॉन मस्क कसे होते माहिती आहे ना? बाल म्हणजे वयाच्या आठव्या वर्षी आई वडिलांचा डिव्होर्स झाला. वडिलांकडे त्यांची कस्टडी केली. वडील त्यांना अजिबात चांगलं वागवत नव्हते. ते शाळेमध्ये जेव्हा गेले तेव्हा ते छोटे दिसायचे. त्याचा परिणाम म्हणून आणि घरून कुणाचंच बॅकिंग नसल्यामुळे तिथली मुलं त्यांना खूप चिडवायची, त्यांना खूप मारायची, मारझोड करायची. एकदा तर ह्या मुलांनी त्यांना इतकं मारलं होतं, लहानपणची गोष्ट सांगते बरं, त्यांच्या शाळेमध्ये असतानाची, त्यांना इतकं मारलं होतं की त्यांना अक्षरशः ॲडमिट करावं लागलं हॉस्पिटलमध्ये. आणि तेव्हापासूनच इलॉन मस्कने स्वतःला पुस्तकांमध्ये गुंतवून घेतलं. पुस्तक हा त्यांचा अतिशय जवळचा मित्र झाला. कुठल्या तरी पुस्तकामध्ये त्यांनी एक गोष्ट वाचली, ज्या गोष्टीतला कथानायक किंवा कथानायिका कुठेतरी परग्रहावर गेल्याचं त्यांनी वाचलं आणि ते त्यांना एवढं आकर्षक वाटलं की खरंच आपणही परग्रहावर गे- जाऊ शकलो तर.
आणि हा मंगळ त्यांच्या डोक्यामध्ये कधीपासून आणि कसा आलाय हे आता आपल्या लक्षात येईल. सो हे असतं, थोडेसे अडथळे आपल्याही आयुष्यात येत असतात, पण तरीही आपण पुढे जाऊ शकतोच. डॉक्टर ए पी जे कलामांबद्दल सुद्धा आपल्याला माहीत आहे की त्यांनी जर मला नाही करायचा, एवढा सगळा त्रास नाही सहन करायचा असं म्हणून सुरुवातीला लहानपणी जे वडील आपल्या कुटुंबाला पैशांचा हातभार लागावा म्हणून वृत्तपत्र वाटत होते, तसंच वाटणं चालू ठेवलं असतं तर त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये ते करावं लागलं खरं, पण तरी सुद्धा त्यांची दृष्टी फार मोठी होती. त्यांनाही सुरुवातीला करिअरमध्ये जे पद-, ज्या पद्धतीनं करिअर हवं होतं तसं त्यांना नाही मिळालं, पण अधिक यातूनही काय चांगलं मिळू शकतं. जे माझे अपयशी छोटे मित्रमैत्रिणी आहेत ना, अपयशी हा शब्द तर आपल्याला काढूनच टाकायचा आहे, पण रूढ अर्थाने जो आहे तो मी सध्या वापरते, कारण अब्राहम लिंकनचं आपण उदाहरण घेतलं की प्रोसेस त्यांची वयाच्या सतरा अठराव्या वर्षापासून तर बावन्नाव्या वर्षापर्यंत चालली असं म्हणायचंय. ते अपयशी झाले असं नाही म्हणायचं ना आपण. सो करिअरमध्ये डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना सुद्धा जे हवं होतं ते मिळत नव्हतं. कदाचित तुमच्याही बाबतीमध्ये तसं असेल की जे हवं आहे ते आता मिळत नाही, तर त्याचा अर्थ असा असू शकेल की यापेक्षा अधिक चांगलं मिळणार आहे. हे मी आत्ता का सांगते माहिती आहे? कारण काही तुमच्यासारखे छोटे मित्रमैत्रिणी मला येऊन भेटतात, आता आमचं ह्या अटेम्प्टमध्ये नाही झालं तर आम्ही एज बार होणार आहे, मग काय होणार आमचं? अरे यापेक्षाही खूप चांगली संधी दुसरीकडे कुठेतरी तुम्हाला उपलब्ध असेल. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना पायलट व्हायचं होतं उंचीमुळे, जे की नॅचरल आहे, त्यांच्या हातात नव्हतीच ती उंची. अशा नॅचरल गोष्टीसाठी त्यांना वैमानिक पदावर जाऊ देणं तर दूर राहिलं, पण ती प्रोसेसच त्यांची कंप्लीट नाही झाली आणि ते वैमानिक नाही बनू शकले. पण दुसरीकडे त्यांना केवढी छान अचिव्हमेंट मिळाली. म्हणूनच ते वैमानिक नाही झाले, म्हणूनच आपल्याला the missile man doctor A P J Abdul Kalam माहीत झाले की नाही? अदरवाईज किती वैमानिकांचे नावं तुम्हाला माहीत आहेत सांगा बरं. तेही वैमानिक झाले असते तर कदाचित त्यांचंही नाव आपल्याला माहीत नसतं. एखाद्या वेळेस एखादी संधी आपल्या हातातून कायमची निघून जाते ना, तेव्हा कदाचित आपल्या भविष्यात आणखी काहीतरी चांगलं लिहिलंय हा हा दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे, तर आपण पुन्हा त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू शकतो. अदरवाईज आपण हार मानली, मग आपणच आपली मदत केली नाही तर दुसरे कोण आपल्या मदतीला काय येतील? आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम हे राष्ट्रपती सुद्धा झाले. मला सगळ्यात छान काय वाटतं माहिती आहे का? म्हणजे माणसाला मरण सुद्धा कसं यावं, आवडतं काम करताना यावं. हे the missile man होते. Doctor A P J Abdul Kalam राष्ट्रपती होते, पण त्यांचं पॅशन काय होतं? शिकवणं हे त्यांचं पॅशन होतं. आणि त्यांना मृत्यू आला तेही विद्यार्थ्यांना किंवा सगळं सगळ्यांना संबोधित करत असताना, त्यांना काहीतरी शिकवत असतानाच. कदाचित आपल्या भविष्यात असंही काही छान असू शकेल.